मंडळी नमस्कार. शेतकऱ्यांचं जीवन हे फक्त कष्टाचं नसावं तर सुख आणि समृद्धीचं असावं, यासाठी केंद्र सरकार असो की राज्य सरकार असो नेहमीच कल्याणकारी अशा योजना राबवत असतं आणि या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना असो किंवा राज्यातील जनतेला वेगवेगळ्या मार्गाने अनुदान देत असतं. हे अनुदान नेमकं आपल्या कोणत्या बँक खात्यामध्ये जमा झालं आहे ते कसं चेक करायचं तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आमच्या महायोजना चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळी, आता राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात रोजगार हमीचे कामं चालू आहेत. या रोजगार हमीचं जे अनुदान असतं, जे कामाचे पैसे असतात ते सुद्धा या महाडीबीटीद्वारे बँक खात्यामध्ये जमा होतात. ते नेमके कोणत्या खात्यामध्ये जमा झाले आहेत, त्याचबरोबर जे शासकीय अनुदान पीक विमा असो किंवा इतर काही अनुदान असो ते नेमकं कोणत्या खात्यामध्ये जमा झालं आहे ते कसं चेक करायचं तेच आपण आता बघणार आहोत. त्यासाठी आपल्या मोबाईलमध्ये आपण ही एक वेबसाईट आहे, ही वेबसाईट टाकायची आहे my Aadhaar dot U I D dot G O V dot in. आता या वेबसाईटवर गेल्यानंतर इथे लॉग इन करायचं आहे. लॉग इन ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर हे अगदी तुमच्या मोबाईलमधून सुद्धा आपण करू शकतो. इथे आपला आधार क्रमांक टाकायचा आहे, त्यानंतर जो काही कॅप्चा आहे तो कॅप्चा फिल करायचा आहे. कॅप्चा फिल केल्यानंतर आपल्याला लॉग इन ओटीपीने ओटीपी लॉग इन करायचं आहे. आता लॉग इन झाल्यानंतर आपल्यासमोर एक असा इंटरफेस येईल, त्यामध्ये असे काही ऑप्शन असणार आहेत, आधार अपडेट असणार आहे, आधार डाउनलोड. तर आपल्याला यामध्ये बँक सीडिंग स्टेटस या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आपल्या मोबाईलमध्ये सहज आणि सोप्या पद्धतीने आपण हे ऑप्शन निवडू शकतो. आता इथे आता हे ऑप्शन निवडल्यानंतर या ठिकाणी आपल्याला दाखवेल की आपला आधार नंबरचे फोर डिजिट काय आहे, त्यानंतर आपलं बँक नेम, आपली डीबीटी कोणत्या बँकेला लिंक आहे, ती ऍक्टिव्ह आहे की इनॅक्टिव्ह आहे. जर या ठिकाणी इनॅक्टिव्ह असेल तर आपल्याला महाडीबीटीचे पैसे येणार नाहीत. त्यासाठी आपल्याला संबंधित बँकेमध्ये जाऊन केवायसी करावं लागेल आणि डीबीटी लिंक करावं लागेल. आणि ही डीबीटी लास्ट अपडेट म्हणजे लास्ट केवायसी कधीपासून केली होती आणि या बँक खात्यामध्ये डीबीटी द्वारे जो पैसा येणार आहे तो कधीपासून येत आहे ती तारीख इथे दाखवली आहे. तर अशा अशा पद्धतीने आपण जो महाडीबीटी द्वारे जो पैसा येणार आहे, जे अनुदान येणार आहे ते कोणत्या खात्यामध्ये जमा होते हे आपण अगदी आपल्या मोबाईलवर चेक करू शकतो. अशाच माहितीसाठी आमच्या महायोजना दूत चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर इतर शेतकऱ्यांसोबत शेअर करा. धन्यवाद.